लागवड केलेली आहे, तर त्या लागवडी तर चांगलं उत्पन्न मिळतं. आणि आमच्याकडे बांबूचे मस्कंदे म्हणजे मुळं कुपळून लागवडीसाठी मिळतात आणि ती अशा पद्धतीची एक चिवाकाठी म्हणून येते. चिवाकाठी म्हणजे आपण त्याला गोडीकाठी म्हणतो किंवा जी बेळकामासाठी वापरली जाते ती, तिला चांगलं मार्जिन असतं, मार्केटिंग पण चांगलं असतं. आणि त्याच्यामध्ये आम्ही ही जी एक नवीन आलेली असते, म्हणजे गेल्या वर्षात जून महिन्यामध्ये जशी न नवीन लागवड आलेली असते तीच आम्ही लागवडीसाठी शेतकऱ्यांना कोणाला पाहिजे असेल तर तशी त्याला आम्ही काढून म्हणजे मुळातनं असे कुपळून देतो आणि त्याला लवकर त्याला कोंब येतात. म्हणजे दुसरा समजा जूनमध्ये लागवड केली तर त्या ऑक्टोबरपर्यंत त्याला दुसरा फुटवा येतो आणि त्याचं तसं उत्पन्न चांगलं असतं. तशीच दुसरी पण आपल्याकडे बोरबेट म्हणून जात असते, ती पण मानगा त्याला म्हणतो, ती पण चांगली असते. आपल्याकडे फक्त दोन जाती चांगल्या दर्जाच्या आहेत आणि त्याचं मार्जिन पण चांगलं आहे. तर अशी जंगलामध्ये जर लागवड आपण केली प्लॉट साफ न करता अशी जर आपण जर जंगलामध्ये लागवड केली तर ते अशी चांगलं किंवा झाडाच्या याला जर ह्याला असेल तर झा ते चाराचं चारोळी म्हणून आपल्याकडचं झाड आहे, तर त्या चाराच्या झाडाखाली आपण ती लागवड केली, ती उंच जातात. तशीच हे पण तिथे जंगलामध्ये चांगले जातात. आणि ह्या आमच्याकडे चांगल्या क्वालिटीचे रोप आहेत, म्हणजे ह्याला बी येणार नाही, कारण हे कसं भरीव आहेत भरीव आहेत आणि ही जी त्याची ही आहेत गाठी आहेत म्हणजे पेरं आहेत, ही पेरं घ घन आहेत, म्हणजे अशी जर लांब लांब गेली असेल किंवा अशी जाड पो पोकळ झाली असेल तर त्याला बियाण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो आपण ही अशा जो कंदा असतो किंवा याचं मूळ असतो तर असं अशाच प्रतीचा असेल तर तो शक्यतो लावला तर चांगला. आणि अशा पद्धतीच्या माझ्याकडे भरपूर रोप आहेत, मी देऊ शकतो. कोणाला जर ला लागवडीसाठी पाहिजे असेल तर त्यांनी आताच बुकिंग करावी. आणि ह्याचं उत्पन्न चांगलं आहे. बघा आता मी संपूर्ण वरपर्यंत हे डोंगर भागापर्यंत असे वर डोंगरापर्यंत अशी लागवड केलेली आहे. याला आता कमीत कमी पाच ते सहा वर्ष झालेली आहेत, काहींना सात वर्ष झाली आहेत, काहींना पाच वर्ष झाली आहेत, काही अशा आहेत ह्याला अशा ना तीन चार वर्षाचे आहे. त्याच्यामध्ये आता एक नवीन आता सहा सात फुटवे आले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही गेला असता परत जूनमध्ये मागच्या जून चोवीसला आम्ही एक ह्या एका बेटातले चार पाच बांबू काढून लागवडीसाठी दिले. असे प्रत्येक बेटातले आम्ही जरी दहा दहा पाच वीस वीस असे जरी काढून दिले तरी ते आम आमच्याकडे बी भरपूर आहे आणि तशी लागवड आहे माझं तशी हे आहे. म्हणून जर कोणाला पाहिजे असतील किंवा लागवडीसाठी जर पाहिजे असतील तर ताबडतोब संपर्क साधून बुकिंग करून तुम्हाला शक्यतो जूनच्या पहिल्या पंधरवड्यातच लागवड झाली पाहिजे, तर त्याला जरा जगण्याचं प्रमाण चांगलं असतं. नाहीतर थोडं म्हणजे जमीन एकदा पाणी झालं की मग थोडं कमी होतं, तरी हरकत नाही. काही ना शक्य होत असेल तर त्यांनी पहिल्या पंधरवड्यात लागवड करायलाच पाहिजे. साधारण जुलैपर्यंत याची लागवड होते, जुलैच्या एक जूनच्या तीस तारीखपर्यंत किंवा जुलैच्या एक दहा तारीखपर्यंत. जास्ती त्याच्यानंतर केलेलं जरा तेवढं उत्पन्न मिळत नाही किंवा त्याची मजबूती होत नाही.
ठीक आहे, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. मी तुमचा नंबर याच्यामध्ये नमूद करतो आणि कोणाला जर पाहिजे असतील तर तुमच्याशी नक्की संपर्क साधण्याचा प्रयत्न करतील.
मग नंबर नंबर घे नंबर घे
धन्यवाद.
ओके.